किसा गौतमीचे सांत्वन. किसा गौतमीचा विवाह श्रावस्तीच्या एका व्यापाऱ्याच्या पुत्राशी झाला होता. विवाहानंतर थोड्या काळाने तिला एक पुत्र झाला. दुर्भाग्याने तो चालता फिरता होतो ना होतो तोच त्याला सर्पदंश होऊन तो मृत्यू पावला. सर्पदंश जिथे झाला तिथे दिसत असलेला लहानसा लाल डाग हा पुत्राच्या मृत्यूचे कारण असेल असे तिला वाटलेच नाही. आपला पुत्र मृत्यू पावला ह्यावर तिचा विश्वासच बसेना, कारण पूर्वी तिने कधी मृत्यू पाहिला नव्हता. म्हणून आपल्या पुत्राचे कलेवर घेऊन विमनस्य मनस्थितीत ती घरोघर फिरू लागली. तिला विचित्र दशेत फिरत असताना पाहून लोकांना वाटले की तिला वेड लागले असावे. अखेरीस एका वृद्ध गृहस्थाने तिला सुचवले की श्रावस्तीतच राहत असलेल्या श्रमण गौतमाकडे तिने जावे. म्हणून ती तथागतांकडे आली आणि आपल्या मृत पुत्रासाठी तिने औषध मागितले. तथागतांनी तिची हकीकत आणि विलाप शांतपणे ऐकला. तथागतांनी तिला सांगितले, तू नगरात जा आणि ज्या घरी एकही मृत्यू झालेला नाही त्या घरातून थोडी मोहरी घेऊन ये. तिने मी तुझ्या पुत्राला जिवंत करेल. तिला वाटले ही फार सोपी गोष्ट आहे आणि म्हणून मुलाचे कलेवर घेऊन ती नगरात गेली. पण लवकरच तिचा भ्रम दूर झाला, कारण जिथे जिथे ती गेली त्या घरी कुणाचा ना कुणाचा तरी मृत्यू झालेला होता. एका गृहस्थाने तिला सांगितले, जे जिवंत आहेत ते थोडे आणि जे निधन पावले आहेत ते अधिक आहेत. ती तथागतांकडे परत आली, निराश होऊन रिकाम्या हाताने. तेव्हा तथागतांनी तिला विचारले की किसा गौतमी, काय मृत्यू हा सर्वांच्या नशिबी असतोच नाही? तिच्याच बाबतीत ही दुर्दैवी घटना घडली असे समजून तिने शोक करावा काय? तिने मग आपल्या पुत्राचा अंत्यविधी केला. ते करताना ती म्हणाली, सर्व नश्वर आहे, हा सृष्टीचा नियम आहे. 3. रुग्णांची शुश्रूषा करणारे तथागत. एकदा एक भिक्खू अतिसाराने आजारी होता आणि आपल्या मलमूत्रातच पडून राहिला होता. स्थवीर आनंदाबरोबर फिरत फिरत तथागत त्या भिक्खूच्या निवासस्थानी आले. आपल्या मलमूत्रात लोळत पडलेल्या भिक्खूला तथागतांनी पाहिले. ते त्याच्यापाशी गेले व म्हणाले, भिक्खू, तुला काय त्रास आहे? भगवान, मी अतिसाराने आजारी आहे. बंधू, तुझी सेवा करण्यास कोणी नाही काय? भगवान, कोणी नाही. भिक्खू, तुझी कोणी दुसरे भिक्खू सेवा करीत नाहीत असे का? भगवान, मी कुणाच्या उपयोगाचा नाही म्हणून कुणी माझी पर्वा करीत नाही. मग तथागत आनंदाला म्हणाले, आनंद, जा आणि पाणी घेऊन ये. ह्या भिक्खूचे मलमूत्र मी स्वच्छ करेन. फार छान, आनंद त्यांना म्हणाले. त्यांनी पाणी आणल्यावर तथागतांनी पाणी ओतले व आनंदाने त्या भिक्खूचा देह स्वच्छ केला. नंतर तथागतांनी त्याचे डोके व आनंदांनी पाय धरून त्याला उचलून बिछाण्यावर ठेवले.
त्यानंतर तथागतांनी त्या घटनेबद्दल संघाच्या सर्व भिक्खूगणांना पाचारण केले व ते म्हणाले, भिक्खूंनो, अमुक एका निवासात कोणी भिक्खू आजारी आहे काय? होय भगवान. तो कशामुळे आजारी आहे? भगवान, त्या भिक्खूला अतिसार झाला आहे. परंतु भिक्खूंनो, त्याची कुणी सेवा करीत आहेत काय? नाही भगवान. का नाही? भिक्खू त्यांची सेवा का करीत नाहीत? भगवान, तो भिक्खू कुणाच्या उपयोगी पडत नाही म्हणून भिक्खू त्याची सेवा करीत नाही. भिक्खू हो, तुमची काळजी वाहण्यास तुमचे माता पिता नाहीत. तुम्ही जर आपसांमध्ये परस्परांची सेवा केली नाही तर दुसरे कोण तुमची सेवा करणार? भिक्खू हो, जो माझी सेवा करू इच्छितो त्याने रुग्णाची सेवा करावी. शिष्याला जर गुरु असेल तर त्या शिष्याची तो जिवंत असेपर्यंत गुरुने काळजी वहावी आणि रुग्ण बरा होईपर्यंत प्रत्येक प्रतीक्षा करावी. जर आचार्य अथवा सहनिवासी भिक्खू असेल अथवा शिष्य असेल, सहवासी गुरुबंधू असेल तर त्याने त्याची काळजी घ्यावी आणि बरा होईपर्यंत प्रतीक्षा करावी. जर कुणी रुग्णाची सेवा करणार नाही तर तो त्याचा गुन्हा समजला जाईल.